हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहे? मजेत? चला तर आमचं चाललं आहे काम. हे बघा, आम्ही स्वयंपाक केला आहे. स्वयंपाकात केली खिचडी. खिचडी केली आणि आता म्हटलं कोशिंबीर बनवते मी खिचडीसोबत. आज कढी नाही, आज काकडीची कोशिंबीर बनवते आणि दही घालून ती छान लागते. तर काकडीची कोशिंबीर. हे बघा, आमचा हिमांशू बसला आहे वाटाणे खात.
वाटाणे खात.
तनिष्का पण वाटाणे खाते.
चोरून खातोय हिचे. हे नाही किती गट्टा घेतला होता. तिला मदत करतोय गट्टा संपवायला.
<laughs> तनिष्का आमची खूप घेतली. आणि बघा ना वाटाणे, बापरे, पावशेर वाटाणे घेतले की राव तिने.
मग काय म्हणतो?
तनिष्का खाती आहे वाटाणे. हे बघा, तनिष्काने एवढे सोलून खाऊन झाले आहे.
<laughs> अरे पाय ठेवला तिने.
आणि बघू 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 काय बघू. बघा. हिमांशू, थांब थांब. हे बघा किती वाटाणे ठेवले. बघा, 10-15 10-15 वाटाणे बाकीचे हिमांशूने खाल्ले आणि ती खाते.
संपले तेवढे ह्याच्यावर तीन पटीने होते. आणि समोर बघ कचरा.
आणि तनुचे पप्पा आता वाटाणे सोलताय.
अगं इथं
त्यांचं कामच एक फिक्स होऊन जातं. दाखवलं, त्यांचं कामच फिक्स असतं, वाटाणे भाजी बिजी निवडायची आणि सोलायची. तर चला तर मित्रांनो, आज संडे होता, तर संडे असल्यामुळं आम्ही बाहेर गेलतो कुठेतरी. हे बघा, आता कोशिंबीर बनवत होते, बनवता बनवता राहिली. त्यात साखर टाकली, मीठ टाकलं, काकडी टाकली, दही टाकली, कोथिंबीर टाकली.
साखर टाक ना मम्मी. टेस्ट करून सांगतो.
नाही, आता थोडीशी त्यात ना एक हिरवी मिरची, हा दही बस झालं.
दही कमी आहे.
एक मिरची चिरून बारीक टाकणार आहे, मस्तपैकी जिरा पावडर टाकणार आहे.
एक नंबर.
तर हे बघा, आज आम्ही गेलतो बाहेर, संडे होता, फिरायला. फिरायला नाही म्हणता येईल, तर तनूची कपडे आणं होते तनूला आमचे, तर तिला शॉपिंग केली आहे तनूच्या कपड्यांची.
रिमोट घरचाच तो नाही आणला.
तर बघा, तुळशी बागेत गेलतो.
लक्ष दे ना हे बघ.
अरे तुळशी बागेत ना हे आणले कपडे तिला, मला पण आणले. तर तनूची ही आहे पॅन्ट, तुळशी बागेत लई स्वस्त आहे. आणि माझा आणला <laughs> हे गाऊन. माझीला म्हणते खोलून दाखवू.
500ला एक, 500ला एक, 500ला एक.
तर हे आमचं दुकान आहे. तर हे बघा कपडे आणले. हे बघा आमचं
ह्याच्याहून चांगलं काम तुम्हाला कुठं भेटणार नाही.
हे मी आणला अल्फाईनचा गाऊन आहे.
काही
मला असले अल्फाईन कापडमधले आवडतात.
अष्टावी राहिला काहीतरी लिहिलंय.
अल्फाईनचे गाऊन असतात, ही जरा टिकतात. आणि कॉटनचे कसे आहे, मला ना गॅस वाटेवर पोटावरच जातात, म्हणून मी तसले गाऊन आणतच नाही. हा गाऊन छान आहे बघा, कलर वगैरे पण कसा वाटतोय मित्रांनो सांगा मला. आणि तनूचे कपडे जरा तुळशी बागेत जरा स्वस्तच भेटतात. तर बघा, टी शर्ट पण आम्ही आणले, तनूचे टी शर्ट आणले. अरे वा, शूज पण आणले तिला. हा ते तर विसरले. ती माझे शूज आणल्यापासून तिला होती, मम्मी मला शूज पाहिजे, शूज पाहिजे. तर मी ते शूज पण आणले. आणि लोखंडाचे भांडे पण पाहिजे होते मला, तवा आणि कढई, ते सगळं आणले आणले मी. किती किती दिवस चाललं होतं ह्यांचं, लोखंडाचाच तवा घे, लोखंडाचीच कढाया पाहिजे, लोखंडाचेच पाहिजे हे सगळं.
ही स्टीलची आहे बर का ही.
हां, ही चाळणी आणली आहे आणि चहा वगैरे गाळायला.
स्टीलची आहे.
हे बघा, कढई पण आणली आहे.
कढई आहे अर्धा किलो जास्त.
कढई हा वजनदार आणली मस्तपैकी. सांडशी पण लोखंडाचीच घ्यायला लावली. तवा पण आणलाय मस्तपैकी. ते म्हटले जर्मलचं काही वापरायचं नाही. म्हटलं मग कुकरसुद्धा कुकर ह्याचा आणायचा लोखंडाचा. तर ते म्हटले भेटत नाही, नाही तर मी कुकरसुद्धा लोखंडाचा आणला असता. तर चला मित्रांनो, हे बघा कसलं भारी वाटतंय. आता उद्या घासणार आणि मग तेव्हा वापरणार आहे.
हात काळे होतील.
आता एवढंच आणले.
सांडशी.
हो, तर चला, आमची शॉपिंग कशी झाली तसं आम्हाला सांगा आणि कमेंट्स करा.
या, या.
काय काय वस्तू तुम्हाला आवडली, काय काय नाही. तर हे बघा, आमच्या तनिष्काला खरं तर म्हटलं तर भूक लागली आहे, बाकीचं काही नाही. तर चला, आता कुकर थंड झाल्यावर आम्ही जेवण करू.